डायबेटिक असोसिएशन अमरावती व डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय अमरावती तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 27 ऑगस्ट 2023 रोजी सकाळी 9 वाजता डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय यांचे शहरी आरोग्य केंद्र चिंचफैल बेलपुरा येथे डायबेटीसचे वाढते प्रमाण व त्यांचे दुष्परिणामाचे संदर्भामध्ये प्रभावी जनजागृती हेतू मधुमेह मार्गदर्शन व तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी वर्मा, डॉक्टर प्रवीण राठी, डॉक्टर विनीत साबू उपस्थित राहून मार्गदर्शन व तपासणी करणार आहेत. तसेच आहार तज्ज्ञ डॉक्टर दीपाली भैसे वाघ, डॉक्टर उज्ज्वला ढेवले उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या समाज उपयोगी वैद्यकीय शिबिराला राज्यसभा सदस्य खासदार डॉक्टर अनिल बोंडे, मनपा आयुक्त देविदास पवार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर AT. Deshmukh, doctor Ajay Daphale अध्यक्ष डायबेटिक असोसिएशन इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहे. या प्रसंगी उपस्थित व्यक्तींची उपाशीपोटी रक्तशर्करा, लिपिड प्रोफाईल, रक्तदाब, ऑक्सिजन लेवल इत्यादी तपासणी अत्यंत नाममात्र नोंदणी शुल्क घेऊन करण्यात येणार आहे. शिबिराच्या अनुषंगाने प्रश्नोत्तरी अंतर्गत उपस्थितांच्या प्रश्नांचे व समस्यांचे निराकरण तज्ज्ञांद्वारा करण्यात येईल. ज्या व्यक्तीला वारंवार तहान, लघवी, भूक लागणे, एखादी जखम लवकर बरी न होणे, वजन एकदम कमी होणे किंवा वाढणे, हातापायाला मुंग्या येणे इत्यादी लक्षणे निदर्शनास येत असतील त्यांनी व त्यांचे नातेवाईकांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन डायबेटिक असोसिएशनचे सचिव डॉक्टर मिलिंद जगताप व जनसंपर्क अधिकारी राजेश पिदडी तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय NSS विभाग व राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग निवारण कार्यक्रम जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती यांच्या वतीने करण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.